Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar News 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांना जीवे ठार मारण्याची धमकी, झेंडीगेटच्या कुरेशीवर गुन्हा दाखल. अहमदनगर शहरातील बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांना शनिवारी रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास एका नंबरवरून फोन आला की, मैं गुफरान कुरेशी बोल रहा हूँ, तू ज़्यादा शाना मत बन, तू हमारे बहुत जानवर पकडता है, तुझे काट के फेक दूंगा, असा धमकीचा फोन आला. सदर घटनेनंतर भंडारी यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेतली, तर धमकी देणारा इसम गुफरान कुरेशी विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये कलम 184 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत. कुणाल भंडारी हे संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये गोरक्षणाचे काम करत असतात. याआधी देखील धर्मकार्याचं काम करत असताना त्यांच्यावर हल्ले झालेत, तर अनेकदा धमक्या देखील देण्यात आल्या होत्या. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.